कुठली आहेस तू?
मी येथे बगला चौकात आहे. घर आहे मला.
एकटीच राहती?
हा, सून सून माझी दोन नातूंना घेऊन निघून गेली.
हम्म.
मी एकटीच आहे.
आश्रमात यायचं का तुला?
हा, नको ग, कोण घेणार?
का?
नको, खायला चांगलं नाही.
चांगलं असतंय खायला.
नाही बघितलं मग ते बाईने सांगितलं की बाई म्हणली खायला नाही, आपण स्वतः साडी धुयायचं.
आपलं तसं नाहीये. आपल्या इथं खायला प्यायला चांगलं मिळतंय. तुझी साडी धुवा धुवायला तिथं लोक आहेत, गरम पाणी मिळतंय.
आंघोळ नाही,
काही पालकांना असं रस्त्यावरती बसून भिक्षा मागण्याची जी सवय लागलेली असते, त्यांचा एक प्रारब्धाचा भाग म्हणून आपण सोडू शकतो.
नाही, मला उठायला येत, बसायला येत
तिला आता बरंच मी कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला. आजीच्या घरी सुद्धा तिला सांभाळणारं कोणी नाहीये. तिला आता बघताय तुम्ही की चालता सुद्धा येत नाहीये आणि साडी वगैरे सगळं धुण्यासाठी अं, तिची तीच सगळं करतीये.
इथं साडी धुवून टाकते, पाणी आणून देते, बाथरूमला जायला
अजून थकल्यानंतर अजून तिची दशा होण्यापेक्षा तिला आता मी प्रयत्न करत होते की आश्रमामध्ये च- येण्याचा, पण आजीची तयारी नाहीये आणि आपण जबरदस्ती कोणाला आश्रमामध्ये घेऊन जात नाही.
करून येते.
सो त्याच्यामुळं मलाच आता नर्वस फील होतंय. श्री स्वामी समर्थ.